नमस्कार मित्रांनो, आज आहे रविवारचा बाजार आपला राजूर बाजारामध्ये. तुम्ही बघू शकता, खास पोळ्याचा बाजार आहे आज. तर तुम्ही बघू शकता, पोळ्याचा साज एकदम आलेला आहे भाऊकडे. एकदम डेकोरेशन वगैरे भारी आहे, सगळे आयटम भाऊकडे आहे. तर चला, बाकीचे तुम्ही दाखवतो दुकाना. एकदम छान अशा दुकाना वगैरे सजलेले आहे टोटल आपले कासरे वगैरे. त्यानंतर तुम्ही बघू शकता टोटल भाजी. त्यानंतर असे मस्त घागरमाळा पण एकदम सुपर छमछम वाजणाऱ्या कवड्याच्या घागरमाळा, त्यानंतर घुंगराच्या घागरमाळा. आरशावली आरशाचे पण घागरमाळा एकदम कवड्याची, पूर्ण कवड्याची भाऊ ती पूर्ण कवड्याची. ठीक आहे, ठीक आहे. काय रेट असते भाऊ त्यांची?
3000 रुपये.
3000 रुपये जोडी का? ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे पूर्ण कवड्या 3000 रुपये जोडी. आणि त्यानंतर आपले हे याच्या या पलीकडच्या ते वाजायला लागले ते, हा घागरमाळा ते पण 3000 रुपये जोडी.
कोणत्या? 3000 रुपये.
ठीक आहे. मस्त डेकोरेशन एकदम भारी छान केलेलं आहे. पोळ्याचा बाजार आहे. सर, याचं काय रेट आहे गोंडे?
हे 600 रुपयाला जोडी.
600 रुपये जोडी. मस्त डेकोरेशन भारी वगैरे केलेलं आहे. बाकी काय आपल्या ते हे नाही का आपल्याकडे ते झुला ना, झुला वगैरे नाही का? झुला नाही आहे. ठीक आहे. बाकी सगळं आपल्याकडे आयटम आहे. ठीक आहे, ठीक आहे. चला, एकदम छान असा आवाज आहे जो बैलाच्या नंतर बैराजाच्या आपल्या गळ्यामध्ये घातल्याच्या नंतर नंदी बैलाचा एकदम छानसा आवाज मारणारा घागर मारा तुम्ही बघू शकता. तर चला, मी तुम्हाला एक सगळीकडे दाखवतो. मस्त राजूरचा बाजार म्हणजे एकदम असा छान असतो मोडाचा स्पेशल पोळाचा बाजार. एकदम दुकान वगैरे असे भारी लावलेले आहे सगळ्यांनी, मोठा मोठा दुकान. फक्त वातावरण मित्रांनो आज पावसात झालेलं आहे, वरती पुन्हा आभाळ आले. फक्त आज पाऊस वगैरे नाही आला पाहिजे. म्हणजे पाऊस आला तर काय होतं, जास्त गिराईक येत नाही. गिराईक नाही आलं म्हणजे यांचे धंदे वगैरे जास्त होत नाही. त्यामुळे तुम्ही बघू शकता, म्हणजे आपली जिथपर्यंत नजर जाईन तिथपर्यंत पूर्ण आपला साज. त्यानंतर रंग पण एकदम तुम्ही बघू शकता, क्वालिटी बाज रंग आहे सगळे. स्पेशल रंगाची दुकान बघू शकता. हे गोंडे किती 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 दिले साहेब?
हाँ, कौन से भैया?
हे कितने में गोंडे?
ये वाले 80 रुपये चार.
जोडी का? 80 रुपयाला चार. ठीक आहे, ठीक आहे. त्यानंतर इकडे पण दुकानच लागलं आहे, सगळीकडे दुकान आहे. स्पेशल रंगाची दुकान मस्त. किती डबा आहे साडे?
40 रुपये.
40 रुपयाला डब्बा. ठीक आहे.
बस गुजनी सेठ. काय म्हणले? पाऊस येऊ का? ठीक, मस्त दुकान लावले. फक्त आज पाऊस नाही आला पाहिजे फक्त का? भारी तुम बाजार भरणार आज पोळ्याचं. एक नंबर का? ठीक आहे. पाऊस आलात मग राडाच राडा. ठीक आहे, ठीक आहे. तर या भाऊकडं काय पाहू आपण. भाऊ, आपण काय आणलेलं आहे? चौरण. ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे आपण घरीच तयार केलेलं आहे का? ठीक आहे, ठीक आहे. कितीला विकायला लागला ते?
50 रुपयाला दोन, 30.
जसं गिऱ्हाईक आलं तसं समजा. आज पोळ्याचा बाजार आजचे दिवसच मान असतो त्याचं, त्यामुळे आज सेल करणं गरजेचं असतं. ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे खूप दिवसाची मेहनत असते तुमची. दरवर्षी शिकता मग? ते कसे तयार करता मग? पळसाच मुळाचे. म्हणजे पळस उपटावा लागतो का? नाही, ठीक आहे. तर जे मुळे असते ते काढून नंतर. ठीक ठीक आहे, ठीक.
बारीक करून.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे म्हणजे याचा खूप मान असतो सगळ्यात पहिले का जे पण म्हणजे प्रत्येक घरी का? ठीक आहे. ज्याच्याकडे नंदी बैल त्यालाच लागते का बाकीच्याला पण लागतं?
देवाला पण लागतं, मंदिराला.
ठीक आहे, ठीक आहे. चालेल चालेल. हे काय भाऊ? काय म्हणे? हे कशासाठी लागतं? पूजेसाठी का? ठीक आहे, ठीक आहे. तर एकदम मस्त असं डेकोरेशन सगळ्यांना ज्याच्या त्याचे परीने आपलं केलेलं आहे पद्धतशीर एकदम. सकाळीच आलेले होते आज हे, म्हणजे 5ला सकाळीच्या सापडामध्ये सकाळच्या 5ला आलेले होते दुकान लावासाठी. त्यात 10 वाजलेले. त्यांचे दुकान वगैरे कंप्लीट लावणं झालेलं आहे. त्यांचं आता गिरायक वगैरे पण सुरुवात झालेली आहे. काही जण सुरुवात होतात, काही जण येतात. तर चला मग, तुम्ही बघू शकता पाठीमागं पण इकडं सगळ्यात दुकान आहे. तर इथं तुम्ही बघू शकता पोळ्याचे बैल, म्हणजे आईनं बैल पण विकायला आणले. आई, कसे द्यायला लागले? कसे द्यायला लागले? 20चे 5. ठीक आहे, मस्त छान आहे. 20ला 5. इकडे भाऊ नारळाची दुकान लावली. कशी विकायला लागले बा नारळ? 100ला 5, म्हणजे 20 रुपयाला एक. ठीक आहे, ठीक आहे. काल भाऊने कोण नाराज झाले? तिकडे कशी विकायला लागले? ठीक आहे, ठीक आहे. तर चला, इकडे मस्त असं तुम्हाला ते जे झुला असते एकदम बैलाची शान तुम्ही बघू शकता. अशा पण यांच्या झुला आहे, आपण दाखवतो तुम्हाला. एकदम छान अशी दुकान लावलेली आहे यांनी. त्यानंतर पैंजण पायात घालण्यासाठी एकदम छान असे भारी आहे. त्यानंतर आपला झुला जे असतो ते पण एकदम छान असं यांनी लावलेलं आहे. मग सेठ, मस्त दुकान लावले, एकदम भारी डेकोरेशन केलं. ठीक आहे. ते पाठीमागचे याला झुलेच म्हणता का? झुले का? कसे काय जोडी तो?
4,500 रुपये जोडी आहे.
4,500 रुपये.
3,000 रुपये.
3,000 म्हणजे आपल्यापासून स्टार्ट कितीला होते सुरुवात?
हा, 1500 रुपये, 6,500 रुपये.
1500 पासून तर 6,500पर्यंत आपल्याला झुले भेटतात. ठीक आहे, ठीक आहे. मस्त एकदम डेकोरेशन. हा भारी छान दिसायला लागला. याची चमकी वगैरे काय रेट सांगितलं त्याची?
3,500 रुपये.
3,500 रुपये. ठीक आहे, ठीक आहे. मस्त आहे. आणि त्यानंतर याच्या समोर म्हणजे नंदीबाईला समोरच्या लावते का? का पण बाशिंग. ठीक आहे, ठीक आहे. महाराजा बाशिंग महाराजा. काय जोड लावली?
ठीक आहे, 250-150 रुपये. मस्त योग्य दरात म्हणजे व्यवस्थित विकायला लागले. याच्यामधलं आपलं काही नॉलेज वगैरे नाही जास्त, तरी त्यांच्याकडून विचार सांगायला लागलं झुले वगैरे. ठीक आहे, मस्त दुकान लावली. तर मित्रांनो, आवाज वगैरे एकदम छानसा असा आहे.